भाव नसल्यामुळे शेतकऱ्याने कांद्यावर फिरवला रोटर. जळगाव जिल्ह्यातील अडावद येथील घटना. नमस्कार, मी नरेंद्र खंबायत. आपण पाहत आहात Sarvam News 24. कांद्याला भाव नसल्यामुळे जळगाव जिल्ह्यातील अडावद येथील शेतकऱ्याने सुमारे 3 हेक्टर क्षेत्रावरील काढणीवर आलेल्या उभ्या कांद्यावर रोटर फिरविला. वटार रस्त्यावरील शेतशिवारात आज दिनांक 28 रोजी नंदलाल मोतीलाल माडी व चंद्रकांत मोतीलाल माडी या शेतकरी भावंडांनी हताश होऊन हा निर्णय घेतला. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून शेतकरी राजा आर्थिक संकटात सापडल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. या कठोर निर्णयामुळे मात्र या दोघा शेतकरी भावंडांचे डोळे पाणावले. जळगाव जिल्ह्यात कांदा लागवडीसाठी अडावद नेहमीच अग्रेसर राहिले आहे. जिल्ह्यात अडावद कांद्याचे आगार म्हणूनही ओळखले जाते. यंदाही सुमारे 1200 ते 1500 हेक्टरावर कांद्याची लागवड करण्यात आल्याचा अंदाज आहे. साधारणतः ऑगस्ट सप्टेंबर या दरम्यान परिसरात पावसाळी लाल कांदा घेतला जातो. तो आजच्या स्थितीत काढणीवर आहे. परंतु सध्या अडावद परिसरात कांद्याच्या प्रतिमन 40 किलोसाठी 250 ते 300 रुपये भाव असल्याने शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघणे कठीण झाले आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्याने हताश होऊन काढणीवर आलेल्या उभ्या कांद्यावर रोटर फिरविला आहे. कांदा निर्यातीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाची नेहमीच हेळसांड होत असते. त्यातच नैसर्गिक आसमानी संकटांचा सामना करीत आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांची हमी भाव नसल्यामुळे थट्टा होते. परिणामी शेतकरी कर्जाच्या खाईत लोटला जातो. यामुळे शासनाने हमी भाव धोरण अंमलात आणले पाहिजे, अशी मागणी या निमित्ताने शेतकरी वर्गातून होत आहे. पाहत रहा Sarvam News 24. भाऊ, तुमचं नाव काय?
नंदलाल मोतीलाल माडी.
काय करतायत तुम्ही आज शेतात?
शेतात आम्ही रोटर मारतोय कांद्यांना, भाव नाही.
कांदा खराब आहे का तुमचा?
नाही नाही, एक नंबर कांदा आहे ना, पाहून घ्या ना.
पाहून घ्या. मग रोटर का बरं करताय तुम्ही कांद्याला?
50च्या वरती कांदा येतो.
मग रोटर कशासाठी फिरवताय?
भाव नाही, लागत निघणार नाही, खर्च निघणार नाही, इथून गेल्याच्या भाडासुद्धा निघणार नाही, तर मग काय परवडणार आहे तो?
बरोबर.
त्याला आतापर्यंतच्या खर्च जर पाहशाल तर एकरी 40,000 रुपये खर्च येतो. एकरी 40,000. आमच्या हा 7-8 एकर कांदा हा रोटर मारला जातोय, कमीत कमी 7-8 एकर. तर 7-8 5 एकर बी पकडला तुम्ही तर 5 गुणिला 40 करून घ्या.
किती क्षेत्र आहे तुमचा? कांदा किती याच्यावर लावलाय तुम्ही?
कांदा आमच्या 20 बिघ्यावर आहे.
20 बिघ्यावर कांदा आहे.
कमीत कमी 15-16 एकर कांदा आहे आमच्या.
हां,
पण त्याला लागलेला खर्चसुद्धा निघायला तयार नाही. ह्याला भाव आहे आजच्या 250 ते 300 रुपये मन.
बरोबर.
250 ते 300 रुपये मन विकला जातो. त्याला खर्च एवढा आहे. 3.50ची थैली पिशवी जर आपण घ्यायला गेलो रासायनिक खताची तर ती 1600-1700 रुपयाला, 1650 रुपयाला भेटते. 3.19ची थैली तुम्हाला तीन वेकाची बॅग 1950 रुपयाला भेटते.
2000.
तर हा कांदा लावून आमच्या काय फायदा आहे? फक्त आम्ही रात्रंदिवस दमाचेच का? याचे जर लागत काय त्याचे भाडंसुद्धा निघत नाही, तर काय काय फायदा आमच्या कांदे लावून? याच्या पुढच्या पुढच्या वर्षाला कमीत कमी कांदे कसे पेरता येतील एवढं नियोजन ठेवून मग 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 सरकार काय करतं आम्ही पाहू.
बरं, याला काढायला काय खर्च आहे एकरी?
एकरी 10,000 ते 12,000 रुपये खर्च आहे.
एकरी याला कमीत कमी 12 ते 13 हजार रुपये खर्च येतो एका एकराला काढायला.
अच्छा.
मजुरीसुद्धा निघणार नाही, त्याच्यापुढे हा कांदा रोटर मारला जातोय. माझे म्हणणं एवढंच आहे, कमीत कमी आता तरी सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं आणि कमीत कमी आता जर लक्ष दिलं तरच आम्ही काहीतरी वाचणार आहेत, नाही तर याच्या पुढे आम्हाला काय फाशी लावल्याशिवाय काही पर्याय राहणार नाही. तर
बरं, तुमची काय अपेक्षा आहे?
फक्त निर्यात जी आहे ती ओपन करून द्यायची सरकारने. कमीत कमी त्याच्या 10-5 रुपये किलोला भाव वाढतील ते ते तेवढी तरी अपेक्षा आहे सर शेतकऱ्यांची. बस तेवढीच अपेक्षा आहे आमची.